Shri Swami Samarth. मंडळी, लोक अनेक गोष्टी करतात प्रसन्न करण्यासाठी, देवासाठी अनेक प्रकारच्या पूजा आणि उपवास करतात. सकाळ संध्याकाळ दिवा लावण्यापासून अन्नदानही करतात, जेणेकरून देवाचा आशीर्वाद तुमच्यावर राहील आणि त्यांना आयुष्यात कोणत्याही प्रकारच्या समस्या येऊ नये. आपण सर्वजण ही देवाची आराधना आणि पूजा केल्यानं ते आपल्यावर प्रसन्न होतात. तुम्ही पूजा करत असता देवी तुमच्या घरात वास करते, मग ते प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष. जेव्हा तुम्ही घरात राहता तेव्हा तुम्हाला नक्की जाणवतं. काही वेळा तुम्ही तिला पाहण्यास सक्षम देखील असाल. अनेक वेळा असं घडतं की देवी तुमच्या घरात वास करते, पण तुमच्याच काही चुकांमुळं, तुमच्या काही वाईट कर्मांमुळं ती परत जाते. कारण त्यावेळेला अनेकदा लोक चूक करतात, त्यामुळं लक्ष्मी तुमच्या घरी राहत नाही. धनदौलत, जमीन जुमला, पण त्यांना त्याची जाणीव होत नसेल आणि ते स्वतः तिचा अपमान करून तिला परत पाठवतात. तर गुरुवारच्या दिवशी कोणते उपाय केले की माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि अखंड आपल्या घरी वास करते हे पाहूयात. गुरुवार हा दिवस भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा अत्यंत प्रिय दिवस आहे. लक्ष्मीची पूजा केल्यास सुख समृद्धी प्राप्त होते आणि सर्व प्रकारचे अडथळे दूर होतात. ज्योतिषशास्त्रामध्ये लक्ष्मी देवीला सहज प्रसन्न करण्यासाठी काही उपाय सांगण्यात आलेत. हे उपाय कोणते आहेत ते बघूयात. गुरुवारच्या दिवशी मनोभावे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करावी. त्यासाठी बुधवारीच पूर्ण घर स्वच्छ करून हळद, खडे मीठ, थोडेसे गोमूत्र टाकून फरशी पुसून घ्यावी. गुरुवारच्या दिवशी मात्र फरशी पुसू नये, फक्त झाडू मारावा. गुरुवारच्या दिवशी फरशी पुसण्याला सक्त मनाई केली आहे आणि जर काही कारणास्तव फरशी पुसावी लागली तर त्याच्यामध्ये मीठ अजिबात घालू नये. लक्ष्मी देवीला प्रसन्न करण्यासाठी प्रथम लक्ष्मीची पूजा करा आणि त्यानंतर लक्ष्मी स्तोत्र, श्रीसूक्त किंवा कनकधारा स्तोत्राचं पठण करा. धनसंचय करण्यासाठी लक्ष्मीच्या या चमत्कारिक पठणामुळे चांगले लाभ मिळतात. पैशाच्या कमतरतेवर मात करण्यासाठी हा सर्वात शक्तिशाली उपाय मानला जातो. यासोबतच लक्ष्मी मातेचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि जीवनात समृद्धी प्राप्त होते अशी मान्यता आहे. तसेच गुरुवारच्या दिवशी केस कापू नयेत. तसंच गुरुवारच्या दिवशी केस कापू नका आणि कुणाचाही अपमानही करू नका. कुणाला कटू वचनानं दुखवू नये. घरातील लक्ष्मीरूपी स्त्रीचा अपमान करू नका. गुरुवारी ब्रह्ममुहूर्तावर उठून नित्यकार्य आटोपून घर स्वच्छ करावे. उंबरठ्यावर हळदीचे लेपन करून भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करावी.
गुरुवारच्या दिवशी स्नान करून एक हळकुंड पिवळ्या रंगाच्या रुमालामध्ये ठेवा. हळदीनं रंगवलेले तांदूळ, नारळ आणि एक सुपारी त्याच रुमालात ठेवा. हळदी रंगवलेला एक रुपया त्यामध्ये ठेवून त्याची पूजा करा. या उपायानं धनधान्यामध्ये वाढ होते. धनप्राप्तीसाठी रोज देवी लक्ष्मीची पूजा करा. लक्ष्मीला एक लवंग अर्पण करा, त्यामुळे लक्ष्मी प्रसन्न होते. 11 कवड्या शुद्ध केशरांमधून रंगवून पिवळ्या कपड्यात बांधा आणि पैसे ठेवण्याच्या जागेवर ठेवा. त्यामुळं घरात धन येत राहतं. रात्री 10 नंतर सर्व कामं संपवून उत्तर दिशेला तोंड करून पिवळ्या रंगाच्या आसनावर बसावं. समोर त्याला 9 दिवे लावा. हे दिवे पूजा करताना विझले नाही पाहिजेत. लाल रंगाचे तांदूळ घ्या, त्यावर श्रीयंत्र ठेवा आणि त्याची पूजा करा. हा उपाय पौर्णिमेला केल्यानं धनलाभ होईल. प्रत्येक अमावस्येला संपूर्ण घर स्वच्छ करावे आणि आंघोळ वगैरे केल्यानंतर घरातील देव्हाऱ्यात धूप अगरबत्ती लावावी. हा उपाय केल्यानं घरात बरकत येईल. तर दर गुरुवारी हे सगळे उपाय करा, तुम्हाला लक्ष्मी नक्की प्रसन्न होईल. श्री स्वामी समर्थ.